नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण सकाळीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीएम किसान योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर मग आता आपण थंबनेलवर पाहतच आहात की शेतकरी बांधवांना मेसेज देखील आलेले आहेत, SMSही आलेले आहेत आणि पैसेही शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेले आहेत. मित्रांनो, आता पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता म्हणून तुमच्या बँक खात्यात रुपये 2000 रुपये जमा करण्यात आले आहे. आशा आहे हे तुम्हाला तुमच्या शेतीच्या गरजांमध्ये मदत करेल. आपला नरेंद्र मोदी असा SMSही सर्व शेतकरी बांधवांना आलेला आहे. तर मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी ही आनंदाची बातमी आहे आणि आत्ताच थोड्या वेळातच आता आपल्याला नमो शेतकरी किसान महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपयेसुद्धा जमा होतील. म्हणजेच आज आपल्याला पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता 2000 रुपये जमा झालेला आहे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे एकूण आपल्याला आज नरेंद्र मोदींच्या हस्ते 4000 रुपये आपल्या सर्व.